नमस्कार, मी साक्षी अणासाने, S Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर. चांदवड तालुक्यातील दुग्ध व्यवसाय सुरू करणाऱ्या युवा शेतकरी व व्यापारी बांधवांकरिता भारतातील नामवंत प्रकारची गायी व म्हशी यांची योग्य व माफक दरात खरेदी विक्रीची सोय चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती येथे आज रोजी सुरू करण्यात आली आहे. चांदवड येथील विलास पवार, फारुख पटेल, मुतकार मालिक, अतुल कोतवाल, बाळू शेलार, मिजान घासी, मोहितेदादा, जमीर पानसरे यांनी चांदवड येथील शेतकऱ्यांसाठी तसेच दुग्ध व्यवसाय सुरू करणाऱ्या शेतकरी वर्ग व व्यापारी यांच्यासाठी चांदवड येथे गाय व म्हशी खरेदी विक्री केंद्र सुरू करावे यासाठी चांदवड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्री संजय जाधव व संचालक मंडळ माजी आमदार शिरीष कुमार कोतवाल यांच्याकडे मागणी केली होती. यांच्या या मागणीला प्रतिसाद देत तात्काळ कृषी उत्पन्न बाजार समिती येथे गाय व म्हशीचे खरेदी विक्री करता यावी यासाठी शेड उपलब्ध करून देत जनावरांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय व खाद्याची सोय उपलब्ध करून देत व्यापारी व शेतकऱ्यांसाठी बसण्याची व्यवस्था करून दिली. आज चांदवड येथील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे सुरू झालेल्या गाय व म्हशी खरेदी विक्री केंद्रात नाशिक जिल्ह्यासह लोणी, कोल्हार, राहुरी, अहमदनगर येथून व्यापारी यांनी आपली जनावरे घेऊन चांदवड येथील केंद्रात हजेरी लावली. यावेळी चांदवड तालुक्यातील मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी या केंद्रास भेट देऊन जनावरांची पाहणी केली. या केंद्रामध्ये 50,000 तर 1 लाखापर्यंत स्वस्तात व चांगल्या दर्जाचे जातीवंत गायी व म्हशी यांचे आज व्यवहार झाले. या उद्घाटन प्रसंगी चांदवडचे माजी आमदार शिरीष कुमार कोतवाल, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय जाधव, उपसभापती कारभारी आहे, माजी सभापती डॉक्टर आत्माराम कुंभाडे तसेच सर्व संचालक मंडळ, कांदा व्यापारी तसेच चांदवड शहरातील दुग्ध व्यावसायिक, पशुपालक, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या तालुक्यातील वडनेर भैरवातील शेतकरी किरण जाधव यांनी ही गाय 60,001 रुपयाला घेतली. त्यांचं बाजार समितीतर्फे स्वागत आणि
आज चांदवड बाजार समितीमध्ये जनावरांचा बाजार हा भरवण्यात आलेला आहे. तसेच सर्व सभापती, कार्यकारिणी सदस्य व मार्केट कमिटी यांचे सर्व प्रथम मी त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो. तरी चांदवड विभागामध्ये जरी कांदा जास्त प्रमाणात पिकत असला तरी इथं सर्व शेतकऱ्यांना साईड बाय साईड दूध धंदा म्हणून आज जनावरांच्या बाजाराची पण इथं आवश्यकता होतीच. मग आता जनावर जसे आपण घेतो, ठीक आहे, आमच्या परिसरामध्ये लोणी परिसरामध्ये भरपूर चांगले जनावर आहे, तिकडे भरपूर बाहेरनं दूध उत्पादक शेतकरी वगैरे येतात, तर आम्हाला आमचे टिल्लू भाऊ आहेत, विशाल सरपंच आहेत, यांनी इकडं सर्वे केला होता आपल्या शिरीष भाऊंच्या मार्गदर्शनाखाली. तर ते बोलले होते की आपल्याला इकडे मार्केट कमिटीमध्ये बाजार चालू करायचा आहे. तर आजची दिनांक ठरली होती, त्याच्या अंतर्गत मग आज आपण बाजार इथं चालू केलेला आहे. तर जरी आज बाजार आपण चालू केला असला तरी सर्व शेतकऱ्यांना आपल्या भागामध्ये जसे चांगले जनावर तिकडे मिळतात तसे आम्ही स्वतः इथं उपलब्ध करून देऊ. आता जनावरांमध्ये भरपूर प्रकार आहेत, तर जनावरांचे जे संगोपन वगैरे आपण करतो तर ते सरासरी कसं करावं, काय करावं, कालवड कशी सांभाळावी, जर कालवडीची गाय कशी तयार करावी, कारण आजची कालवड ही उद्याची गायच असती, तर तिचं संगोपन कसं करावं, कालवड लहानची मोठी कशी करावी, असे भरपूर प्रकारच्या गोष्टी आहेत. तर एवढं मी आता जास्त काही बोलत नाही, पण जे आपले शिरीष भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली जे आता शिरीष भाऊ जे बोलले की मी पंचायत समिती जिल्हा परिषद यांच्या अंतर्गत शेतकऱ्यांना जो सबसिडीचा वगैरे फायदा होतो ते बोलून घेतो. तर माझी त्यांना प्रथमतः अशी विनंती राहील की तुम्ही सर्व या गोष्टीमध्ये लक्ष आता तर घातलंच आहे, पण अजून तुम्ही याच्यामध्ये लक्ष केंद्रित करून जिल्हा परिषद अंतर्गत पंचायत समिती अंतर्गत जे काही सबसिड्यांचे जे काही गोष्टी असे बरेच काही शेतकरी आहेत की त्यांना या गोष्टी माहिती नाही आहेत, पण तरी तुम्ही त्यांचा पाठपुरावा करून सर्व शेतकऱ्यांना त्या सबसिडीचा लाभ देण्यात यावा आणि तुमच्या अंतर्गत या बाजार समितीला अजून जनावरांच्या याच्यामध्ये सपोर्ट करून मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करावं. आता काही जास्त बोलता येत.
जे गोधन जतन करतात, दुग्ध व्यवसाय करतात, यांना दुभत्या गाई म्हशी घेण्यासाठी लासलगाव, लोणी किंवा इकडे धुळा मालेगाव जावं लागत होतं. चांदवडच्या काही तरुणांनी या ठिकाणी विशेषतः विलास पवार असतील, फारुख पटेल असतील, यांनी काही व्यापाऱ्यांशी चर्चा केली आणि त्यांनी हा बाजार इथं आपण भरू शकू का या संदर्भात जेव्हा विचार केला आणि प्रत्येक बाजारामध्ये जाऊन त्यांनी निरीक्षण केलं, तेव्हा त्यांच्या गोष्ट लक्षात आली की बरीचशी मंडळी गाई म्हशी घेण्यासाठी लांब लांब जात आहे. जर या सगळ्यांना या ठिकाणी ही सुविधा उपलब्ध करून दिली तर निश्चित वेळ आणि खर्च वाचणार आहे. मग ही जी बाकी व्यापारी मंडळी आहे, रईस शेख धुळ्याचे असतील, टिल्लूभाई कोल्हापूरचे असतील, जब्बारभाई कोल्हार, सिकंदरभाई लोणी, बब्बाभाई कोल्हार, रवी गांगुर्डे वाजगाव, शुभम देवरे खर्डे, ही सगळी मंडळी या ठिकाणी बोलवली.
ख्वाजाभाई, सिकंदर शेख ठाकूर, जब्बार शेख प्रवरानगर, सादिक शेख पाटीलवाडी, सरफराज अख्तर कोल्हार, गफूर शेख पिंपरी, मोहिते दादा वगैरे यांनी सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतला आणि मार्केट कमिटीला विनंती केली की आपण या ठिकाणी व्यवसाय चालू करूया. आज पहिलाच दिवस आहे, जनावरं कमी आहे, त्याबद्दल दुमत नाही, पण जनावरं दर्जाची आहे. तुम्ही जर एक नजर त्यांच्याकडे मारली, पाहिलं तर जो गोवंश सांभाळतो त्याच्या गोष्ट लक्षात येईल, या ठिकाणी आलेली जनावरं ही दर्जाची जनावरं आहे. जर आपण नेहमी म्हणतो की चांदवड तालुका दुष्काळी, आमच्याकडे प्यायला पाणी नाही, परंतु ज्यावेळेला मी राज्याच्या राजकारणाचा विचार करतो, कोणत्या भागामध्ये दूध धंदा यशस्वी झाला हे जर आपण पाहिलं तर आपण एकच उदाहरण घेऊया. धुळे जिल्ह्यात आपलं सॉरी नगर जिल्ह्यातला पारनेर तालुका, या पारनेर तालुक्यामध्ये चांदवडपेक्षा देखील भीषण परिस्थिती आहे. त्या ठिकाणची मंडळी काय करते, पावसाळ्यामध्ये त्या चाऱ्याचा मूरघास तयार करून ठेवतात किंवा ऊसाचं चिपट आजूबाजूच्या बाजूने आणून ठेवतात, त्याच्यावर गूळ मीठ मारतात आणि उन्हाळाभर जनावरांचं संगोपन आपल्या घरातल्या मुला मुलीप्रमाणे करतात.
खास करून नवीन बाजार समितीने सुरू केलेला उपक्रम, त्याचे मूळ व्यापारी नवीनच आमचे मित्र विलासराव पवार आणि फारुख पटेल. बऱ्याच दिवसापासून आम्ही ज्या वेळेस या बाजार समिती निवडणूक झाली त्यावेळेस आमच्या बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये सांगितलेले आहे, मग ते उपबाजार असतील, नवीन जनावरांचा बाजार असेल, हे मुद्दे आम्ही त्या ठिकाणी आमच्या पत्रकात टाकले होते. त्यापैकी हा नवीन गाई म्हशीचा लिलाव आज या ठिकाणी सुरू करण्यात आला आहे. बऱ्याच दिवसापासून बऱ्याच शेतकऱ्यांची या ठिकाणी मागणी होती की आपल्या तालुक्यामध्ये दुधाचा व्यवसाय नवीन तरुण शेतकरी या ठिकाणी करायला सुरुवात केली. मग त्यासाठी आपल्या चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हा जनावरांचा लिलाव आपण सुरू करावा ही मागणी बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी होती, ती आज या ठिकाणी सफल झाली आहे. आमचे मित्र विलास पवार माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की आपण या ठिकाणी हा जर बाजार सुरू केला तर चांदवड तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी गायी उपलब्ध होतील. म्हणून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात व्यापारी बांधव सुद्धा आपल्या बाजार समितीमध्ये काम करण्यासाठी तयार आहे. दररोज सोमवारी आपण या ठिकाणी 9 ते 5 वाजेपर्यंत हा या ठिकाणी खरेदी विक्री सुरू राहील. जर शेतकऱ्यांकडून मागणी आली तर आपण या ठिकाणी दररोज सुद्धा जर व्यापाऱ्यांची अशी इच्छा आहे, दररोज आपण या ठिकाणी गाई mhashi उपलब्ध करू आणि जर शेतकरी बांधवांचा व्यवहार झाला तर दररोज या ठिकाणी आपला खरेदी विक्रीचा व्यवहार सुरू राहील. त्यासाठी बाजार समितीकडून लागणाऱ्या सुविधा, मग त्यासाठी पाणी असेल, जनावरांसाठी जागा असेल, व्यापाऱ्यांसाठी त्या ठिकाणी जागा असेल, शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी काही अडीअडचणी असतील, त्या संपूर्ण सुविधा बाजार समिती या ठिकाणी उपलब्ध करून देईल. आणि आपण सर्वजण मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला. आम्हाला असं वाटायचं काय या इतक्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतो का काय, परंतु मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेतकरी बांधवांनी आणि व्यापारी बांधवांनी या बाजार समितीच्या नव्या उपक्रमाला प्रतिसाद दिलेला आहे. या आजच्या 50 एक gayi जवळजवळ आज चांगल्या प्रकारच्या gayi, चांगल्या दूध देणाऱ्या gayi, मोठ्या gayi या ठिकाणी बाजार समितीच्या आवारात आज उपलब्ध झाल्या आहेत. सर्व शेतकरी बांधवांना मी या ठिकाणी विनंती करतो.
एस मराठीसाठी धनंजय पाटील, चांदवड. अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी S Marathi news YouTube चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा S Marathi news.